Hello मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी आता काहीतरी बनवलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटतं ते बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघू शकता, असा एक आंबा आहे आणि याच्यावर मी ट्री हाऊस बनवलेला आहे. इथे ही सीडी आहे, मीच बनवलेला आहे आणि इथे असं बसायला बनवलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता वरती जाऊन. आणि मित्रांनो, इथे बघू शकता, ते वरती आलेलो आहे मी आणि इथून खूपच मज्जा येते इकडे बसण्यासाठी. बघू शकता, उभं राहायला इथून खूप मस्त व्ह्यू येतो असा. बघू शकता किती वरती मी आलेलो आहे. आणि इथे असं आहे ट्री हाऊस, असा काड्या लावून बनवलेला आहे आणि मजबूत काड्या आहेत, त्यामुळे मी इथे पडू नाही शकत. आणि पाणी पिण्यासाठी इथे मस्त बॉटलसुद्धा ठेवलेली आहे. किती वरती आहे बघू शकता. संध्याकाळ पडलेली आहे आणि आता आम्ही कधीपासून पार्टी केलेली नाही सर्वांनी मिळून. तर आता आम्ही पैसे काढलेले आहेत आणि आम्ही कशाची पार्टी करणार आहे ते तुम्हाला सांगतोच. आता आम्ही थर थोडा थंडा आणायला चाललेलो आहेत. हा, आता मी ते थंडा आणलेला आहे आणि माझ्या मागे इकडे सर्वजण बसलेली आहेत. आता तर आता इथे चूल पण केलेली आहे, ही बघू शकता इथे विटा ठेवून. मी आता टोपशी वगैरे सर्व आणू आणि मॅगी करून घेऊया. इकडे बघत असाल, आता चुला पेटून झालेला आहे आणि इथे टोपशी पण ठेवलेली आहे. आता गरम पाणी झालं झाल्यानंतर मॅगी टाकूया आणि शिजून घेऊया. मला दाखवतो आता आम्ही कसं करतो ते. तर मित्रांनो, आता मॅगी फोडून झालेला आहे, मसाला पण काढलेला आहे त्यातला. आता पटापट टाकून घेऊया. मित्रांनो, मॅगी झालेली आहे, आता डिशमध्ये घेऊया आणि सर्व गोल बसून खाऊया. मित्रांनो, ते डिशमध्ये घेतलेलं आहे आता आणि तिथे तुम्ही बघू शकता हे थंडा पण घेतलेला आहे. तर मस्त तिथे बसून खाऊया. तर मित्रांनो, ते इथे मॅगी खायला घेतलेली आहे, आम्ही सर्व इथे बसलेलो आहे, आता खाऊया. आणि सर्वजण आता खूप टाइम झालेला आहे, तर आता सर्वजण हे खाल्यानंतर घरी जातील.
तर मित्रांनो, आमची आता छोटीशी पार्टी झालेली आहे आणि सर्वजण घरी पण गेलेली आहेत. तुम्हाला आमची छोटीशी पार्टी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आणि खूप थंडी वाजत होती, त्यामुळे मी स्वेटर घातलेला आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.